ओल्या आणि सुक्या कचऱ्याचं करू वर्गीकरण. स्वच्छ ठेवू घर, परिसर आणि अंगण, मग होईल प्रदूषण मुक्त पर्यावरण. आणि म्हणून तर म्हणते, कचरा नको ग बाई, मला कचरा नको ग बाई.
काय?
अग बाया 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 बाया, काय झालं?
अगं काय झालं? हा?
कचरा नको ग बाई, मला कचरा नको ग बाई. स्वच्छता पाहिजे ग बाई, मला स्वच्छता पाहिजे ग बाई. स्वच्छता पाहिजे ग बाई, हिला स्वच्छता पाहिजे ग बाई. स्वच्छता पाहिजे ग बाई, हिला स्वच्छता पाहिजे ग बाई.
अगं हो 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 हो, एवढी काय गिरणीवाणी फडाफडा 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 फडकायला लागली हा?
अरे बाबा, ओल्या आणि सुक्या कचऱ्याचं करू वर्गीकरण. स्वच्छ ठेवू घर, परिसर आणि अंगण, मग होईल प्रदूषण मुक्त पर्यावरण. आणि म्हणून तर म्हणते, कचरा नको ग बाई, मला कचरा नको ग बाई.
काय?
स्वच्छता पाहिजे ग बाई, मला स्वच्छता पाहिजे ग बाई. स्वच्छता पाहिजे ग बाई, हिला स्वच्छता पाहिजे ग बाई. स्वच्छता पाहिजे ग बाई, हिला स्वच्छता पाहिजे ग बाई.
अगं हो हो हो, अचानक तुझ्यात एवढं स्वच्छतेचं भूत घुसलं कस काय?
अरे बाबा, काल मी मोबाईलवर एक मराठी चित्रपटाचा टीजर बघितला.
टीजर? आणि कोणत्या पिक्चरचा?
avkarika.
avkarika म्हणजे काय ग?
बघ जरा विचार कर, विचार कर. मंडळी, तुम्ही बी जरा विचार करा. आपल्या आसपास होणारा कचरा उचलणाऱ्या सफाई कामगारांची महती सांगणारा आणि पर्यावरण जनजागृती करणारा मराठी पिक्चर येतोय, तो म्हणजे avkarika.
अगं सगळं खरंय, पण avkarika या शब्दाचा अर्थ काय?
avkarika हा संस्कृत शब्द आहे. कचरा कुंडीला संस्कृतमध्ये avkarika म्हणतात.
अरे वा वा वा, आईला मला तरी माहितच नव्हतं. म्हणजे avkarika नावाप्रमाणे झक्कास आणि आपल्या हृदयाला भिडणारा विषय दिसतोय. पण बरं का शाहीर, आज तुम्ही चक्क शायरी सोडून भारूड गायलो आणि ते बी झक्कास झालं बघा.
अरे बाबा, हे भारूड नव्हतं, हे सर्व सुजन नागरिकांच्या मनातलं गारूड होतं. चल तुला दाखवतो आपल्या मराठी माणसांचं काय काय चाललंय ते.
चला की.
राम राम दादू.
राम राम सदू.
दादू, लय दिवसांनी भेटला राव, पण बरं झालं भेटला. चल, मी पिक्चर बघायला चाललोय, येतोय का?
पिक्चर? कुठला पिक्चर?
avkarika.
avkarika साऊथ आहे काय?
अरे नाही रे बाबा, मराठीच आहे.
ज्या मराठी पिक्चरला सेन्सॉर बोर्डाने you rating दिलंय.
काय सांगतो?
आणि मग लहान थोरांपासून मोठ्यांपर्यंत त्यांच्या भविष्यासाठी पर्यावरणात्मक दृष्ट्या अतिशय चांगला चित्रपट म्हणजे avkarika.
काय सांगतोस?
अरे बाबा, सुनिधी चौहान, कैलाश खेर, ज्ञानेश्वर मेश्राम यासारख्या चांगल्या गायकांनी या चित्रपटासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने गाणी गायली आहेत.
क्या बात है.
अरे तुला सांगतो, सुनिधी चौहान यांच्या आवाजात का रे बाबा हे गाणं नुकतंच प्रदर्शित झालंय. अरे वडिलांचं आणि मुलीचं नातं काय असतं हे सांगणारं गाणं ऐकलं की मन भरून आल्याशिवाय राहत नाही बाबा.
हे कचरावाल्या, अरे हो ना बाजूला, माझ्या अंगावर उडतंय दिसतंय का नाही तुला?
आयला कचरा करणार तुम्ही आणि मला म्हणताय वय कचरावाल्या.
आता काय केलंस तू?
अरे त्याला अक्कल पाहिजे ना, माझ्या अंगावर कचरा उडतोय दिसत नाही त्याला.
अरे बाबा, आपण केलेली घाण हे लोक साफ करतात, स्वतःच्या कपड्याचा विचार न करता. अरे आपल्या घरातल्या कचऱ्याचा वास आपल्याला सहन होत नाही आणि हे लोक संपूर्ण शहराच्या कचऱ्याचा वास सहन करतात, संपूर्ण शहर साफ ठेवतात. आपल्यामध्ये आणि रोगराईमध्ये हे लोक योद्धा म्हणून उभे आहेत. आणि याच समाजातल्या खऱ्या हिरोंची कथा म्हणजेच avkarika सिनेमा.
अरे यार सॉरी यार सदू, माझं चुकलंच. मी आत्ता जाऊन त्यांची माफी मागतो.
आता आपल्याला पिक्चरला जायला उशीर होतोय, चल लवकर.
नाही नाही, मला नाही पिक्चर बघायचा आता.
का रे? अरे आत्ताच म्हणत होता ना माफी मागतो त्यांची.
आता हा पिक्चर बघायला मी एकटा जाणार नाही, तर मी माझ्या संपूर्ण कुटुंबाला घेऊन पिक्चर बघायला जाणार आणि समाजातल्या या खऱ्या हिरोंना कडकडीत सलाम देणार. म्हणजेच avkarika सिनेमा सर्वांना पाहायला सांगणार. कारण मराठी माणसाने एकदा ठरवलं ना तर तो जिद्दीला पेटल्याशिवाय राहत नाही. तेव्हा मंडळी, तुम्ही सुद्धा आपल्या जवळपासच्या थिएटरमध्ये एक ऑगस्ट पासून avkarika पाहायला विसरू नका.
मित्रा, आता कसं माझ्या मनातलं बोललास. तेव्हा मंडळी लक्षात ठेवा,
एक ऑगस्ट पासून आपल्या जवळच्या चित्रपटगृहात पाहायला विसरू नका
चित्रपट avkarika.
तर मंडळी, avkarika नावाचा चित्रपट सी ए अरविंद भोसले एक ऑगस्ट रोजी घेऊन येत आहेत. यामध्ये सफाई कामगारांच्या व्यथा सांगणारी आणि मनोरंजनातून आपल्याला स्वच्छतेचं महत्व पटवून देणारी आगळी वेगळी कथा पाहायला मिळणार. पण प्रत्येक मराठी माणसानं हा चित्रपट थिएटरमध्ये जाऊन बघितला पाहिजे.
बरोबर आहे तुमचं. अहो, red bird motion pictures and म्युझिकचा सामाजिक प्रश्नांवर प्रकाश टाकणारा avkarika चित्रपट येत्या एक ऑगस्ट रोजी आपल्या जवळच्या चित्रपटगृहात प्रदर्शित होतोय.
स्वच्छता आणि सफाई कामगारांच्या व्यथा सांगणारा avkarika हा सिनेमा एक ऑगस्ट रोजी प्रदर्शित होतोय. चित्रपटगृहात जाऊन सर्वांनी चित्रपट नक्की पहा.
महाराष्ट्राला अभिमान वाटावा असा चित्रपट एक ऑगस्ट रोजी येतोय.
हा चित्रपट महाराष्ट्र, संपूर्ण भारत आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील आपली छाप नक्की सोडेल.
अहो, श्रेयस देशपांडे यांचे म्युझिक आणि कैलाश खेर, सुनिधी चौहान आणि ज्ञानेश्वर मेश्राम यांच्या आवाजातील गाणी आपल्या काळजाला भिडतात. असा avkarika एक ऑगस्ट पासून सर्वांनी आपल्या जवळच्या थिएटरमध्ये जाऊन नक्की पहा.
avkarika हा केवळ सिनेमा नसून ती एक चळवळ आहे, जी आपल्याला निसर्ग व स्वच्छतेबद्दल जागरूक करून त्याची जबाबदारी घ्यायला भाग पडेल.
हा चित्रपट प्रेक्षकांचं मनोरंजन तर करेलच, पण त्याचबरोबर लोकांना जागरूक करून समाजात सकारात्मक बदल घडवण्यासाठी प्रेरित करेल. त्यामुळे हा सिनेमा सर्वांनी नक्कीच पाहावा.
चेल्या, आता तुझ्या आवाजात होऊन जाऊ दे काहीतरी.
फू बाई फू, फुगडी फू, avkarika फिल्म पाहू मी आणि तू ग, मी आणि तू.
फू बाई फू, फुगडी फू, avkarika फिल्म पाहू मी आणि तू र, मी आणि तू.
स्वच्छतेचं महत्व पटवून देणारा, सफाई कामगारांची तळमळ सांगणारा, अरविंद भोसलेच्या पिक्चरला करते सारे वावा, त्याचं नाव avkarika.
फू बाई फू, फुगडी फू, avkarika फिल्म पाहू मी आणि तू ग, मी आणि तू. फू बाई फू, फुगडी फू, avkarika फिल्म पाहू मी आणि तू ग, मी आणि तू.
बाकी काही नको आओ, हवी तुमची दाद, ध्येय समाजासाठी जबाबदारीची साध. ध्यानात ठेवा एक ऑगस्ट घालू नका मोका, त्याचं नाव avkarika.
फू बाई फू, फुगडी फू, avkarika फिल्म पाहू मी आणि तू ग, मी आणि तू. फू बाई फू, फुगडी फू, avkarika फिल्म पाहू मी आणि तू ग, मी आणि तू. फू बाई फू, फुगडी फू, avkarika फिल्म पाहू मी आणि तू ग, मी आणि तू.